आमदार साहेब, तुम्ही शासनाचे प्रतिनिधी आहात. शरददादांनी तुम्हाला मागण्यांचं निवेदन दिलं, आढळरावदादांनी तुम्ही अजितदादांशी बोलले, या सगळ्या मागण्यांना यश आलं. तुम्ही तालुक्याचे आमदार आहात, तुम्ही काय सांगाल?
निश्चितच महायुतीचं सरकार हे शेतकऱ्यांच्या प्रति संवेदनशील असणारं सरकार आहे आणि विशेषतः अजीतदादा पवार यांची कामाची पद्धत आपल्या सर्वांना माहीतच आहे. आणि म्हणून अजीतदादा पवारांकडे आम्ही जेव्हा या सगळ्या गोष्टी मांडल्या, तसं आम्ही आधीपासूनच मांडत होतो आणि बऱ्याचशा गोष्टी सोडत सोडत ते आले होते. पण जे काही घटना तालुक्यामध्ये घडल्या, त्याच्यावर परत शेतकरी जे गुन्हे दाखल झाले, त्याचा उद्रेक तालुक्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये पाहायला आपल्याला तो मिळाला. आणि म्हणून या तालुक्यामध्ये शांतता राहावी, बिबट्याचा बंदोबस्त व्हावा. नंतर माजी लोकप्रतिनिधी जेव्हा आंदोलनासाठी बसले, ही जेव्हा भावना आम्ही दादांच्या प्रती मांडली, तेव्हा दादांनी एकदम क्विक ॲक्शन मोडमध्ये आजची बैठक लावली आणि सर्व गोष्टींवर आमच्या जुन्नरकरांचं समाधान केलेलं आहे. त्याबद्दल अजितदादा पवार साहेब यांचा मी मनपूर्वक आभार मानतो. आणि त्या मीटिंगमध्ये अत्यंत सकारात्मक चर्चा झाल्यानंतर त्याची माहिती शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी दिलेली आहे. त्यानंतर शरददादा सोनवणे यांनी उपोषण मागे घ्यायचं ठरवलेलं आहे. त्यांचाही मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी नेत्यांचा, अजितदादांचा, आमचा सगळ्यांचा मान ठेवला, राखला. आणि इथून पुढं बिबट्या हा जो काही प्रश्न आहे, हा कोणाचा राजकीय प्रश्न नाही. हा जुन्नर तालुक्यामधला अत्यंत भयावह असणारा एक संवेदनशील असा एक विषय झालेला आहे. म्हणून त्याचा बंदोबस्त करण्यासाठी सगळ्याच राजकीय पक्षाचे नेते, आता महायुतीतले जरी आम्ही घटक असो तरी सत्यशीलदादा महाविकास आघाडीमध्ये आहेत, त्यांना बोलल्यानंतर ते सुद्धा इथं आले. सगळ्यांनी मिळून त्याच्यावर बंदोबस्त करण्यासाठी बिबट्या ह्या प्रश्नावर जुन्नर तालुका हा आपल्याला एक होताना पाहायला मिळाला आहे. आणि ही संस्कृती पूर्वीपासून शेडबाबा असेल, शिवाजीराव काळे असतील, वल्लभशेठ बेनके साहेब असतील, यांनी ती जपत आलेली आहे आणि ही आम्ही सगळेजण जपतोय, याचा निश्चित प्रकारे आनंद वाटतोय. एकीचं बळ आपण काय काय करू शकतो हे या दृष्टिकोनातून दिसत आहे. जुन्नर तालुक्यातल्या तमाम शेतकऱ्यांच्या पाठीमागं तालुक्याचा एक लोकप्रतिनिधी या नात्याने मी त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे. महायुतीचं सरकार भक्कमपणे उभा आहे आणि लोकांच्या कल्याणासाठी आम्ही सर्वजण, आशाताई असतील, शरददादा असतील, शिवाजीदादा असेल, मी असेल, सतीशदादा असेल, आम्ही खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंना पण संपर्क साधायचा प्रयत्न केला, पण ते कुठेतरी बाहेर गेले असं समजलं, म्हणून त्यांच्या PA सांगितलं ते काही येऊ शकणार नाही. म्हणून याच्यात कुठलं आम्ही राजकारण तसं ठेवलं नाही. तसे इन्स्ट्रक्शन्स पण आम्हाला शिवाजीदादा आढळराव पाटलांचे होते की आपण सर्वच सगळ्यांना सांगू आणि त्या पद्धतीने मिटिंग लावली. ठीक आहे, जरी कोणाला शक्य झालं नसेल त्यांच्यावर आम्हाला काही दोष द्यायचा नाही किंवा राजकीय हेतूने आम्हाला काही बोलायचं नाही. पण मला हे सांगायचं आहे की बिबट्या हा जो विषय आहे, जो आपल्या अंगाशी आलेला आहे, त्याचा बंदोबस्त करण्यासाठी आपण सर्वजण एकत्रित प्रयत्न राहू आणि निश्चित प्रकारे या बिबट्याचा बंदोबस्त केल्याशिवाय आम्ही कुणी स्वस्थ बसणार नाही, एवढं या निमित्ताने सांगतो.
पकडलेले बिबटे सोडणारच नाही याचं कन्फर्मेशन?
आता
मिनिटमध्ये आलंय.
जे बिबटे आहेत, जे गावात आलेले आहेत, जे वस्तीत आलेले आहेत, त्यांना पकडण्याचे ऑर्डर झालेले आहेत. आता ते बिबटे पकडण्यासाठी जे अधिकचं मनुष्यबळ लागणार आहे, जे पिंजर लागणार आहे, त्याची माहिती शिवाजीदादांनी दिलेली आहे. आता ते जे पकडलेले बिबटे आहेत त्याचं करायचं काय, तर त्याच्या आता त्यांनी ऑल इंडिया लेवलला डायलॉग्स त्यांचे चालू आहेत आणि ते अधिक तीव्रतेने करणार आहे. पण ते आता परत जुन्नरमध्ये सोडणार नाही. ते इतरत्र जंगल फॉरेस्ट जिथं आहेत, लांबचे, जवळचे नाही.
ते जामनगरला जातात.
हा, आता जामनगरला 10 जातात ते असे सोडण्यासाठी ते एक्सचेंज प्रोग्राम करतात ते, कारण due to loss of prey, म्हणजे त्यांना प्रे आता मिळतच नाही, म्हणून ते ह्युमन बिंगवर अटॅक करायला लागतात. या नावाखाली त्यांनी ही मोहीम आता ती चालू केलेली आहे. म्हणून निश्चित प्रकारे जुन्नर तालुक्यामध्ये जी काय बिबट्याची संख्या वाढली त्याच्यामुळे मनुष्याची हानी होती आणि ते जे काही काउन्सिलिंग करतात, रात्री शेतात जायचं नाही, वाकून शेती करायची नाही, त्याचे सगळे नियम बिबट्याने पण मोडलेले आहेत. एखादा उभा माणूस असेल तरी हल्ला करतो, तो दिवसा पण हल्ला करतोय, त्याचा काही टाईम वेळपाळ असं काही अजिबात नाही आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीवर उपाययोजना करण्यासाठी आता हा चांगला डिसिजन आपण महायुतीच्या सरकारने घेतलेला आहे.
शरददादांच्या उपोषणाच्या वेळेला तुम्ही सगळे नेते भेटायला गेले होते, ते उपोषण आज सोडणार आहे, उपोषण सोडवायला तुम्ही सगळे जाणार नाही?
मी संध्याकाळपर्यंत गावी पोहोचणार आहे, पण माझ्या इथं 4-5 वाजेपर्यंत सगळ्या मिटिंग अजून लाईन आहेत. आता 12 वाजता पण एक बैठक आहे, तर मला थोडासा जुन्नरला किंवा नारायणगाव आळेफाट्याला पोहोचायला उशीर होणार आहे. मी जर वेळेत पोहोचलो तोपर्यंत असेल तर मी निश्चित तिकडे उपस्थित राहील. पण आता आम्ही सगळेजण मिळून त्यांना जी विनंती केली ती त्यांनी मान्य केलेली आहे, म्हणून त्यांचा आम्ही आभारच मानतो.